किती करायची चपाती मग?
आणि ह्या दोघांच्या नावाच्या किती करायचं?
म्हणजे लय पण नको म्हणते करायला.
10-12 तेवढा आहे.
लय होतं तेवढ्या बरं असू दे. मी माझं म्हणणं लागलं तर आता कसं फिश आपण जेवलोय हा,
आपण जेवलोय, ह्यांनी पण भरपूर जेवले. त्यांनी बी भरपूर जेवले.
मग आपण खाल्लं तर भात आमटीच खायला ना, आपल्या नावच्या तर नको म्हणते, कारण लहान पोरांच्या नावच्या करू तेवढ्याच करू 10-12 करू.
Welcome back to my channel. आज मी खूप खुश आहे. तसं तर पुण्यात आल्यापासून मी खुशच आहे सोडा. <laughs> सुट्टीला आलं म्हटलं सुट्टी एन्जॉय करायची चालूच होती, पण आज जरा जास्तच खुश आहे, कारण आज एवढ्या दिवसांचा आमचा काय म्हणतात दुरावा संपणार आहे. <laughs> विरह आणि प्रतीक्षा संपणार आहे आज, कारण आज आमचे नवरोबा यायला लागलेले आहेत आणि वैभव पण यायला लागला त्यांच्यासोबत, कारण ते एकटेच येणार होते. वैभव कंपनी देणार आहे. <laughs> हां, एकटाच यायला लागला त्याच्यासोबत. आणि मग म्हटलं चला आता येतीलच, पोचतील थोड्या वेळाने. तर आमची स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. फिश बनवायच्या आहेत, तर ह्यांना खूप आवडतात फिश, त्याच्यामुळे काय त्याची तयारी चालू आहे. ऑलरेडी रस्सा वगैरे बनवून झालेला आहे. तर रोहिणी आता फिश फ्राय करून घेईल, मी तोपर्यंत चपाती बनवणार आहे. कारण इकडं तुम्हाला म्हटलं तसं रोहिणीनं बनवलेलं फिश खायला मजा येते. <laughs> ऐकतं सुख. <laughs> खूप छान बनवते फिश, मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं. त्याच्यामुळे काय मग चालू आहे इथं बनवायची तयारी. रोहिणीनं मला सांगितलं वरचा जे मसाला आपण तयार केला होता ते टेस्ट कर. तर माझी टेस्टिंग बघा, थोडंसं पीठ आपण नॉर्मली जिभेवर टाकून बघतो, तर असं काही नाही, जेवढं घेतलं तेवढं खायचं. <laughs> एवढे सारे मसाले छान छान घातलेले असतात. मस्त झालं होतं वरचं त्याचा मसाला वगैरे. तर चला आता खूप एक्सायटेड आहे, ह्यांची फक्त आता वाट बघायची. पटापट म्हटलं की अर्धा पाऊण तासात स्वयंपाक आवरून घेऊया. हे आले की म्हणजे कसं थोडंसं एक 5 मिनटं बसून मस्त गरमागरम त्यांना खायला देऊ. मी जेवढी एक्सायटेड होती तेवढी रोहिणीसुद्धा एक्सायटेड होती. हां, कारण फिश बनवायचे होते. तिलाही कसं वर्षातून 2 वर्षातून असा एखादा दिवस येतो की आपल्या घरचे येणार असतात आणि काहीतरी बनवायचं असं स्पेशल असं. <laughs> त्याच्यामुळे तिची फिलिंग वेगळी. <laughs>
लाईट लावू काय ग? थांब लावते, थांब. मग अशी लावाय पाहिजे होती बघ. बघ. <laughs> त्या दिवशी पण बनवलेलं लय भारी झालं.
हां, त्यांनी येणार आहेत म्हणून तयारी चालू आहे आमची. स्वयंपाकाला लागलोय दोघी. भाजी वगैरे तयार आहे. कढई आत ठेवली काय ग?
माशाचा रस्सा, गावरान रस्सा.
गावरान रस्सा.
बांगडा आहे, बांगडा प्रॉन्स. आणि करपायचं नाही ना?
नाही.
नाही, मागलं पाठ गोळ्या होतंय ना.
हा.
असं जरा चांगलं व्हायला लागलं बघ चपाती.
जायच्या टायमाला हात बसलाय तुझा.
जायच्या टायमाला हा हात चांगला होतोय बाबा. हो, पाडवेल रोजचा हाताखाली घातल्यामुळं. तरी बी काय सगळी फुगत नाही चपाती.
हा.
तरी बी सगळी फुगत नाही म्हणलं.
फुगल फुगल.
<laughs> फुगली फुगली, सगळी राहिली. असं बघितलं असं वाटतंय. चाललंय आता जरा थोडं तळातळी म्हणलं तेवढं चालायचंच हाय की नाही?
<laughs> चालते कमेंट.
हा. हा हा, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
मग काय, बोल की काहीतरी.
<laughs>
सवयीचा परिणाम असतो रोजचा. मला कसं रोज खदा खदा हसायची सवय आहे.
हा, तसं मला शांत राहायचं सवय. मी एकटीच असते ना किचन मध्ये.
हा.
एकटंच आपलं करत राहायचं.
एकटंच. होय होय होय.
<laughs>
हा. मला बी मागे एकदा कमेंट आली होती ना, ताई तुम्ही सारखं हसतच असता. आला वैभवचा फोन. चला चला.
हॅलो. हा. बर बर, आले आले.
चल, चला चला.
माझ्या
कोणाचे पप्पा आले ते?
माझे.
हा चला. थांब पिलू, थांब थांब थांब. अरे मी तशीच यायला लागली बघ बिना चप्पलचीच. हा चला चला चला, उघड. चला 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 चला.
जा आपण तो.
चल. थांबा, बंद होऊ द्या. थांब, गडबड करायची नसती. चला, थांब, चला चला चला. थांब की बघू.
आल्या बाबा, आल्या पप्पा.
कुठं आले तर?
पप्पांची गाडी दिसली.
आ दिसत नाही. नाही का? फोन केलता की पप्पाने आत्ता. थांब, मी कॉल कर. चला, आले की पप्पा.
पोरं ए थांब, लावतात गाडी पुढे. चला या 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 या, सामान काढताना. ए आयुष थांब, पुढे जाऊ नको.
अरे आम्हाला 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 आम्हाला.
कसा होता प्रवास?
एकदम मस्त.
4-5 तास होता.
हा?
लय
लव हाऊस म्हणजे काय?
सामान कुठे आहे? मागं
हे सगळं एकच एरिया.
काढू आता सरकारी सामान काढू आधी.
पप्पा म्हणले नारळ पाण्यात नारळ.
बोट येतं बघ तुझं कॅमेरा.
नाही नाही येत.
आणि इथं बघू शकता आले गाडी इथं. <laughs> तर काय काय साहित्य आणलं होतं ते काढायचं चालू आहे. आणि मुलांचं तर असं झालं होतं की एवढ्या दिवसांच्या गप्पा ह्यांना इतकं काय काय सांगायचं राहिलं होतं, तर एक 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 फेरावारीनं सांगत होते, पप्पा हे असं झालं, पप्पा ते तसं झालं, गरम होते, भांडण करतात एकमेकांसोबत, असं यांचं चालूच होतं.
जायचं की.
<laughs> हां.
नाही मामाची बॅग माझी दुसरी गज्जे
घरला कधी जायचंय?
पिल्लू आज
पप्पा पप्पा पप्पा.
<laughs> आत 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 गेल्यावर, आत गेल्यावर चला बघू. वाट बघतोय कधीपासून पप्पा यायचेत म्हणून. चला चला आत. तिला कधी सांगते दिवेश दादाला असं झालंय तुम्ही आलाय म्हणून. चला हा काढा की राधा, ठीक घेऊ आतमध्ये. नारळच आहे ना पाण्याचं.
कसं वाटलं एवढ्या दिवसात
खाली तर लिफ्ट मधनं.
मी म्हणलं चुकली तर मावशी वासा बरोबर येते म्हणून.
बरोबर येतली. हा मग काय.
आल्या लिहिलं म्हणलं वास खाली यायला लागला.
हा चला.
तो
किधर?
तुम्हाला लाटी वाटी आणली त्या.
आ? होय, बरं झालं. असं पण आम्ही बनवल्यावर आम्हाला मासे खाऊ वाटत नाही.
या. ते काढताय त्यातली.
काय ना, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं एवढ्या दिवसात ना बघून? पोरांना एवढ्या दिवसात ना बघून?
पडलं का इकडं?
स्नॅप काढतो, स्नॅप काढतो.
हा.
पहिल्या रूमला बघून आलो.
होय का?
वास यायचं.
हा, तो आलता आहे ना रे.
मी आलतो घे.
हा.
तू नव्हती ना तिथे गेली?
पहिल्या रूम मध्ये.
नाही ना, गेलती पहिलं पण तुमच्या बरोबर नव्हती, परत आली होतीस की रूम मध्ये पहिल्या.
काय?
आपण पहिल्यांदा चालतो.
करमते का
माझं खाल्लं.
तुम्हाला? करमते का म्हणा? तुम्हाला करमते का म्हणा?
माझं रमतंय का? तुम्हाला करमतंय का?
बसा दाजी, बसा.
करमतंय का म्हणते?
आता येतंय का?
मला माहित तुम्हाला.
येतो आम्ही. येऊ की आता पप्पा आले का आम्हाला न्यायला.
बोल्या.
हॉलपेक्षा बेडरूम मोठी वाटते. तेवढंच आहे.
लॉलीपॉप खाल्ली म्हणते.
आणि इथं आता आस्थाच्या आयुषच्या आजोबांचा कॉल आला होता, त्याच्यामुळे ते दोघं कॉलवर बोलत होते. आणि त्यांचा काय आज आनंद गगनात मावत नव्हता का आता त्यांचे पप्पा आले होते <laughs> त्याच्यामुळं मग काय फोनवर वगैरे बोलले, मजा मस्ती चालू झाली. आणि मग आता करायचं जेवण. <laughs> कंटाळून आलेत आपलं एवढं ट्रॅव्हलिंग करून 4-5 तास. <laughs>
आणायला लागली रोहिणी.
आणि इथं बसलो आता सगळेजण जेवण करायला. तसं तर रोहिणीचं आणि माझं 1 वाजता जेवण झालं होतं आणि आत्ता वाजले 3. हां, तर बसलेत आता सगळेजण. आता आम्ही नकोच म्हणत होतो, पण म्हटलं चला परत अजून कंपनी देऊया, फिश एखादा खाऊया म्हटलं त्यांच्यासोबत. <laughs> सगळे असले की कसं जरा मजा येते ना जेवायला तसं. आणि मग काय इथं मी वाढत होते, रोहिणी आतून मला सामान आणून देत होते काय राहिलेलं कमी जास्त.
हे बघा, खूप दिवसांनी अशी आमची पंगत बसली आणि हे आमचे चिल्ले पिल्ले बघा कसे बसलेत चेअरवरती. पप्पांना भेटून त्यांना इतका आनंद झाला होता की किती उड्या मारू आणि किती नाही असं झालं होतं. <laughs> मी तर खूप खुश होते हा. <laughs>
तुम्ही आणलेलं वड्या.
वड्या का वड्या तुम्ही आणलेला, सृष्टी वहिनीने करून दिलेला. बघ, तिला फिश खायचं नाही ना म्हणून. हा खावा.
कधी बनवेल सृष्टी? सकाळी, रात्री?
सकाळी.
मस्त झाले.
खाल्ली का? आणि तुम्हाला म्हटलं तसं बसलो आता आम्ही पण कंपनी द्यायला सगळेजण.
व्हिडिओ चालू आहे म्हणलं कशा आणि सगळ्यांचा इथं.
<laughs> हां, त्यांच्यासोबत रोहिणी आणि मी. आणि ह्यांचा चालू आहे आपलं आता मस्त जेवण करून आराम करते. उद्या वेट अँड जॉयला आम्ही जाणार आहे फिरायला, तर तेही ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. खूप सारी धमाल असणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या वेट अँड जॉयच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत या माशा एन्जॉय करायला. <laughs> बाय, भेटू उद्या.